राज्यातील अकरा जागांसाठी आज मतदान सुरू आहे. यामध्ये राज्यातील रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगलेचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आज तिसऱ्या टप्प्यातील मतदान होतंय. बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील मिळून एकूण चौऱ्याण्णव लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान संपन्न होणार आहे. देशभरात एकूण तीन एक हजार तीनशे बावन्न मतदार उमेदवार माफ करा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदानाचा हक्क बजावला. गुजरातच्या अहमदाबादमधील निशान हायस्कूलमध्ये त्यांनी मतदान केलं. यावेळी अमित शहा देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी मतदान केंद्रावर पोहोचताच गुजरातमधील नागरिकांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. यावेळी मोदींचं ऑटोग्राफ घेण्यासाठी देखील नागरिकांनी गर्दी केली होती. मतदान हे सामान्य दान नाही, लोकशाहीसाठी नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन पंतप्रधान मोदींनी केलंय. तर निवडणुकांसाठी माध्यमांचा वाटा मोठा आहे, पत्रकारांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं देखील मोदी म्हटले. पंतप्रधान मोदींनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर लहान मुलांनी मतदान केंद्राबाहेर मोदींची भेट घेतली. यावेळी मुलांनी त्यांच्या हातावर मोदींचा ऑटोग्राफ घेतला, तर एका लहान बाळाला जवळ घेऊन मोदी त्याच्यासोबत खेळत असल्याचं देखील पाहायला मिळालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. गुजरातमधील अहमदाबाद येथील निशान उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये त्यांनी मतदान केलं. मध्य प्रदेशातील विदिशा लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान सुरू आहे. भाजपचे उमेदवार आणि माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी त्यांच्या निवासस्थानी सकाळी पूजा केली. बिनबुडाचे आरोप करू नका, त्याला जनता उत्तर देईल, खरं बाहेर काढायचं असेल तर भयानक सत्य पुढे येईल असा इशारा संजय काका पाटलांनी विशाल पाटलांना दिलाय. माझा मोठा विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अजित पवारांना भाजपचा गुण लागलाय. छोट्या बहिणीविरोधात उमेदवार देणं मला मान्य नव्हतं असं अजित पवारांचे भाऊ श्रीनिवास पवार यांनी म्हटलंय. अजित पवारांची भूमिका मला पटली नाही, त्यामुळे मी स्पष्ट बोलतो असंही ते म्हटले. पुण्यातील धायरीच्या काका चव्हाण शाळेतील ईव्हीएम मशीनवर कमळाचं चिन्ह दिसत नसल्यानं पुण्यातील एक आजोबा चांगलेच संतापले. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार असल्यानं कमळाऐवजी घड्याळाचं चिन्ह बघायला मिळतंय, त्यामुळे भाजपचा पारंपरिक मतदारांमध्ये गोंधळ झालाय. बारामती मतदारसंघात आज मतदान होतंय. खासदार supriya sule आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजाईच्या राजकीय लढाईत कोण बाजी मारणार याची उत्कंठा सर्वांना आहे. या लढाईमध्ये sharad pawar आणि अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. अजित पवार आणि सुनेत्रा पवारांनी काटेवाडीत मतदान केलं. यावेळी अजित पवारांसोबत त्यांच्या मातोश्रींनी देखील मतदान केलं. ही गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे असं अजित पवार यांनी म्हटलं. विकास कामांना महत्त्व द्यायचं ठरवलंय, त्यामुळे पुढील पाच वर्ष स्थिर सरकारसाठी मतदान करा असं आवाहन त्यांनी केलं.
रोहित पवारांच्या डोक्यावर परिणाम झालाय. डोक्यावर परिणाम झाल्यानं पैसे वाटल्याचे आरोप करतायत अशी टीका ajit pawar यांनी केली. विरोधकांचे आरोप बिनबुडाचे असून त्यांच्या टीकांकडे लक्ष देत नाही असं प्रत्युत्तर पवारांनी दिलं. पैसे वाटलेत त्यावर कारवाई होईल असं वाटत नाही, मात्र कारवाई न करणारे अधिकारी कोण असतील ते आम्ही सुद्धा लक्षात ठेवू असा थेट इशारा रोहित पवार यांनी दिला. रोहित पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. अहंकार लाभार्थी अजित पवारांकडे आहे, पण स्वाभिमान शरद पवारांकडे आहे, त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे असा हल्लाबोल देखील त्यांनी केलाय. तर अजित पवारांनी उमेदवार निवडून न आल्यास मिशा काढणार असं वक्तव्य केलं होतं, त्यामुळे त्यांनी आता वस्तरा तयार ठेवावा असा टोला देखील त्यांनी लगावला. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी बारामतीमध्ये मतदानाचा हक्क बजावलाय. रोहित पवारांनी आई-वडील, पत्नी आणि बहिणीसह जिल्हा परिषद शाळेत मतदान केलंय. sharad pawar यांनी बारामतीमध्ये मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवार supriya sule देखील उपस्थित होत्या. सोलापूरच्या रणसंग्रामात आमदार प्रणिती शिंदे आणि राम सातपुते यांच्यामध्ये लढत आहे. सोलापुरात गेले दोन टर्मचे भाजपचे खासदार होते, त्यामुळे भाजप यंदा आपला गड राखणार का याकडे लक्ष लागलंय. सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी त्यांच्या कुटुंबियांसोबत मतदान केलं. यावेळी निवडणुकांमध्ये विजय होणारच असा विश्वास प्रणिती शिंदेंनी व्यक्त केला. माझ्या कामावर विश्वास असल्यानंच वरिष्ठांनी मला लोकसभा निवडणूक लढण्याची संधी दिली असं प्रणिती शिंदेंनी म्हटलंय. तर भाजपनं दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यामुळे जनतेच्या मनात रोष आहे असं देखील प्रणिती शिंदे म्हटल्यात. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापुरात मतदानाचा हक्क बजावलाय. तर मतदान म्हणजे लोकशाहीचा उत्साह आहे आणि या उत्साहात मतदानाचा हक्क सर्वांनी बजावावा असं आवाहन त्यांनी केलं. माढा मतदारसंघासाठी आज मतदान पार पडतंय. महायुतीचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये लढत होते. सोलापुरात दिव्यांग मतदार चित्राताई इतर मतदारांसाठी आदर्श ठरलेले आहेत. जन्मजात दोन्ही पाय नसताना चित्राताईंनी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावलाय. घरी बसून त्यांना मतदान करता आलं असतं, मात्र तरीही त्यांनी मतदान केंद्रावर जात मतदान केलं. आणि आता एक मोठी बातमी, सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणी ही बातमी आहे. मुंबई क्राईम ब्रांचनं आणखी एका आरोपीला अटक केली आहे. राजस्थानमधून मोहम्मद चौधरी नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. आतापर्यंत पाच जणांना या प्रकरणामध्ये अटक करण्यात आली आहे.
सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाला होता आणि त्या प्रकरणी आता मुंबई क्राईम ब्रांचनं आणखी एका आरोपीला अटक केली असल्याचं कळतंय. राजस्थानमधला हा आरोपी आहे. राजस्थानमधून मोहम्मद चौधरी या नावाच्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत पांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, मुंबई क्राईम ब्रांचनं आणखी एका आरोपीला अटक केली असल्याचं कळतंय, काय अपडेट?
मुंबई क्राईम ब्रांचने पाचवा आरोपी राजस्थानमधून त्याला अटक करण्यात आलेला आहे. आज दुपारी बारा वाजता मुंबईतील बँड्रा टर्मिनसला त्या आरोपीला घेऊन क्राईम ब्रांचचे अधिकारी पोहोचतील आणि जे कागदी कारवाई आहे ते पूर्ण केल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर करतील. मोहम्मद नाव म्हणून असा समोर आलेला आहे या आरोपीचा आणि याचा रोल म्हणजे यांनी शूटर लोकांना म्हणजे सागर पाल आणि त्यासोबत विकी गुप्ताला पैसे पाठवला होता आणि सलमान खानच्या घराचा रेकी करण्यामध्येही त्यांनी मदत केली होती. सुरुवाती तपासमध्ये असा निष्पन्न झालाय. मात्र त्याला जेव्हा न्यायालयात हजर करतील आणि जेव्हा पोलीस कोठडी घेतील आणि पुढचा तपास जेव्हा करतील तर अजून काही सत्य जे आहे ते समोर येतील.
बरं प्रशांत, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुन्हा एकदा बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. सांगली लोकसभेमध्ये भाजपचे संजय पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष विशाल पाटील हे लोकसभेच्या रिंगणात असून आज मतदान पार पडतंय. काँग्रेसचे स्थानिक नेते महाविकास आघाडी उमेदवाराला साथ देणार की विशाल पाटलांना समर्थन देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशाल पाटील यांच्या पत्नीनं सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागलंय. विशाल पाटलांचे व्हिडिओ मॉर्फ करून गलिच्छ राजकारण सुरू आहे, त्यामुळे कूटनीती करणाऱ्या व्यक्तींना जिल्ह्यातील जनताच धडा शिकवेल असंही त्या यावेळी म्हटलंय. साताऱ्यामध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले आणि महाविकास आघाडीतील शशिकांत शिंदे यांच्यामध्ये आज लढत होते. त्यामुळे निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसलेंनी मतदानाचा हक्क बजावलाय. साताऱ्यामध्ये महायुतीकडून उदयनराजे भोसले निवडणूक रिंगणात आहेत. साताऱ्यामध्ये उदयनराजे आणि शशिकांत शिंदेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. साताऱ्याचे महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांचं कुटुंबियांकडून औक्षण करण्यात आलं. लोकसभा निवडणुकीतील विजयासाठी औक्षण करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कोल्हापूर लोकसभेच्या जागेसाठी आज मतदान होत आहे. महाविकास आघाडीनं श्रीमंत शाहू महाराज छत्रपतींना उमेदवारी जाहीर करून महायुतीची कोंडी केली होती. ती कोंडी फोडण्यासाठी महायुतीनं खासदार संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली. त्यामुळे या लढतीकडे राज्याचं लक्ष लागलंय.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत होत असून आज मतदान होत आहे. स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, महायुतीचे खासदार धैर्यशील माने आणि ठाकरे गटाचे सत्यजित पाटील रिंगणात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होतीये. शाहू महाराज कोल्हापुरातून निवडणुकांच्या रिंगणात उतरलेत. यावेळी संपूर्ण छत्रपती कुटुंबियांनी एकत्र जात मतदानाचा हक्क बजावलाय. तर यश राजे यांनी पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावला. धाराशिव लोकसभा निवडणुकीसाठी आज मतदान होतंय. महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि महायुतीच्या अर्चना पाटील यांच्यामध्ये चुरशीची लढत होते. पाटील आणि राजे निंबाळकर कुटुंबीय पारंपरिक राजकीय विरोधक असून जनता कुणाला कौल देते याकडे लक्ष आहे. धाराशिवचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचं मतदानापूर्वी औक्षण करण्यात आलंय. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात मतदानाला सुरुवात झाली आहे. यावेळी मतदारांमध्ये मतदानाचा उत्साह पाहायला मिळतोय. मतदान केंद्रावर मतदान यंत्रांची आरती करत रांगोळी काढून सजावट करण्यात आली आहे. रायगड मतदारसंघासाठी आज मतदान होत असून अनंत गीते आणि सुनील तटकरेंमध्ये लढत आहे. कुणाही करिश्माई व्यक्तीच्या लाटेला न जुमानणारा मतदारसंघ म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघ ओळखला जातो. त्यामुळे रायगडकर कुणाच्या पारड्यात मतं टाकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. shiv sena नेते रामदास कदम यांनी रायगडच्या जामगे गावातील शाळेमध्ये मतदानाचा हक्क बजावला. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचाच निवडणुकीमध्ये विजय होईल असा विश्वास रामदास कदम यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी माळशिरस तालुक्यातील यशवंतनगर येथे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत नंदिनी देवी मोहिते पाटील यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच.